आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, एवढे मोठा मोठाले लाडू बनवले हिने, पण कशाचे असेल? बरं असेल तसे फुटती तर फुटाना पण नाही. चला मीच सांगून टाकते हे गोळे कशाचे आहे, विचारात काही पडू नका. तर काय करायचं आहे, एका कढईमध्ये काहीच नाही घालायचं, नुसती कढई ठेवायची आहे. मी आज तुम्हाला लोण्याचे गोळे तुपात तळून दाखवणार आहे. <laughs> ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल, लोण्याचे गोळे तुपात तळून खा. तर हे लोण्याचेच गोळे आहे. तर मी आज ताक केलं, मला चला आज रेसिपीला काहीच नव्हतं, मला चला आज तुम्हाला तूप बनवून दाखवते अगदी घरच्या घरी. तर आमची गाय आहे आणि हे गाईचंच तूप आहे, अगदी गावरान तूप आहे असं म्हटलं तरी चालेल. पाहू शकता लोणी एकदम छान वितळून झालं आणि छान आपलं लोणी कडून तूप कडलं आहे. आणि हे माझं पहिलं तूप आहे, या तुपामध्येच हे तूप ॲड करते, कारण दिव्याला काही आपण उपवास वगैरे असला तर घेऊ शकतो, बाजूला ठेवायचं आहे. आणि ही कढई आहे ना, ह्या कढईमध्ये साखर टाकायची आणि चपाती चुरून मलिदा करून कोणी कोणी खाल्ला आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.